अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या पंचवीस फेब्रुवारी आहे आणि उद्या रविवार आहे. उद्या आहे गुरुप्रतिपदा. तर गुरुप्रतिपदाला आपल्याला काय करायचं आहे, हा दिवस म्हणजे नक्की काय आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हे दोन जे दत्त महाराजांचे आवडीचे नैवेद्य आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. यासोबतच गुरुचरित्राचे दोन अध्याय तुम्हाला वाचायचेच आहे. तर ते कुठले अध्याय आणि त्याचं आपल्याला काय फळ मिळणार आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गुरुप्रतिपदा हा आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये, सगळ्या केंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करी केली जाते अगदी उत्साहाने आणि खूप त्यावेळेस गर्दी असते केंद्रांमध्ये. खूप उत्साहाने सगळे सेवेकरी जे आहेत तर गुरुप्रतिपदा हा दिवस जो आहे ते साजरा करत असतात. तुम्ही आत्तापर्यंत केलेला नसेल तर नक्की तुम्हाला उद्या जर जमलं, तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तर नक्की जा. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते हा दिवस म्हणजे काय. तर बघा, उद्या आहे गुरुप्रतिपदा, पंचवीस फेब्रुवारी रविवार आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे श्री शैल्य गमनाचा हा दिवस आहे. इसवी सन पंधराशे अठ्ठावीसच्या कालखंडात कारंजा म्हणजे विदर्भ येथे श्री गुरु दत्तात्रयांनी एक आगळा वेगळा अवतार घेतला होता. भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी शंभर वर्षे संपूर्ण भारत भ्रमण आणि पन्नास वर्षे श्री क्षेत्र गाणगापूर येथे वास्तव्य करून एका महान तीर्थक्षेत्राचे तीर्थक्षेत्राची निर्मिती केली आणि निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका श्री श्री क्षेत्र गाणगापूर येथे त्यांनी सेवेसाठी ठेवल्या. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, तुम्ही जर अक्कलकोटला गेले तर अक्कलकोटपासून अगदी एक तासाच्या अंतरावर गाणगापूर आहे. तर दत्त महाराजांचं तिथे एक स्थान आहे आणि त्या ठिकाणी बघा खूप बरेचसे कोणाला काही संकट असतील, अडचणी असतील, ते लोक तिथे जात असतात आणि त्यांना त्यांच्या संकटांवर, अडचणींवर मार्ग जो आहे तो मिळतच असतो. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही कधी पण अक्कलकोटला गेले तर गाणगापूरला नक्की जा. तर बघा, या काळापासून परकीय संतांचा ऱ्हास आणि हिंदू राजसत्तेचा उदय झाला. भगवंताचा हा अवतार दीडशे वर्ष कार्यरत होता. त्या कार्याची नोंद आपल्याला वेदा इतकेच महत्त्व असलेल्या श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये मिळते. माघ कृष्ण एक या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री शैल्यगमन केले आणि गुप्त रूपाने कार्य चालू ठेवले. या दिवशी महाराजांच्या श्री शैल्यगमनाचा उत्सव साजरा केला जातो. तर या दिवशी बघा काय केले जातं आपल्या केंद्रामध्ये. बघा, सकाळी आठ वाजता आरती झाल्यानंतर श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो केंद्रामध्ये ठेवला जातो. म्हणून मी सांगितलं, तुमच्या जवळपास कुठे महाराजांचा केंद्र असेल, मठ असेल तर तिथे नक्की जा. तिथे नृसिंह नृसिंह सरस्वती महाराजांचा तिथे फोटो ठेवला जातो, त्यांचं तुम्ही दर्शन घ्या. आणि तुम्ही उद्याच्या दिवशी सेवा काय करू शकता, तर उद्या तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे.
ठीक आहे, एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. तर असा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. अगदी फार काही नाही, तुम्हाला पाच ते दहा मिनिटं लागतात. आणि यानंतर या जपानंतर तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथामधला एक्कावन्न आणि बावन्नावा अध्याय हे दोन अध्याय तुम्हाला वाचायचेच आहे. मी गुरुचरित्राच्या ब-, गुरुचरित्राचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे, तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना, त्या प्रत्येक ग्रंथातल्या प्रत्येक अध्यायाचं काहीतरी एक विशेष फलश्रुती आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर त्याचे शंभर टक्के परिणाम जे आहे, चांगले अनुभव जे आहे ते तुम्हाला अनुभवायला मिळतात. आणि अशा विशेष दिवशी आता बघा एक्कावन्न आणि बावन्नावा अध्याय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर उद्याच्या दिवशी जर तुम्ही तो एक्कावन्न आणि बावन्नावा अध्याय तुम्ही वाचला तर त्याचा भरभरून लाभ तुम्हाला मिळेल आणि उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे लक्षात ठेवा, अकरा माळी जप झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथाचा एक्कावन्न आणि बावन्नावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. केंद्रामध्ये सुद्धा सामूहिकरित्या तो वाचला जातो. तुम्हाला तिथे जमला जमत असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला उद्याच्या दिवशी सहा नैवेद्य करायचे आहे. तर बघा कुठला नैवेद्य कोणासाठी आणि का करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि सहा नैवेद्य करून तुम्हाला एक नैवेद्याचा प्रसाद सुद्धा करायचा आहे. आणि त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला घेवड्याची भाजी करायची आहे. आपण जो श्रावण घेवडा म्हणतो तो, त्या शेंग असतात त्या, तर घेवड्याची भाजी तुम्हाला प्रसादामध्ये करायची आहे. बाकी तुम्ही भाजी पोळी वरण भात आणि एक गोड पदार्थ असा करायचा आहे. भाजीमध्ये तुम्हाला घेवड्याचीच भाजी करायची आहे. आणि बघा आता नैवेद्याचा क्रम काय, कुठला नैवेद्य कोणासाठी ते मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण कराल तर त्यावेळेस त्याच्या खाली एक आसन, म्हणजे आपण बघा एक तर अक्षता टाकतो किंवा त्याच्या खाली एखादं वस्त्र टाकतो. तर जर तुम्ही वस्त्र ठेवणार असेल तर आपल्या घरामध्ये बघा बरेचसे आपण जे ब्लाऊज पीस वगैरे असतात तर त्याचासुद्धा तुम्ही वस्त्र म्हणून टाकू शकता. तर मी ते तुम्हाला सांगते की कुठल्या देवाला आपण नैवेद्य अर्पण कर करायचं आहे आणि तेव्हा कोणतं वस्त्र टाकायचं आहे. तर सगळ्यात पहिले पहिला नैवेद्य आपल्याला श्री कुलदेवीला अर्पण करायचा आहे आणि त्या नैवेद्याच्या खाली आपल्याला हिरव्या आसनावर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा श्री नारायण भगवे भगवे आसन, नंतर भगवान श्री दत्तात्रय भगवे आसन, श्री नृसिंह सरस्वती महाराज पिवळे आसन, श्री स्वामी समर्थ महाराज लाल आसन आणि श्री भगवती गायत्री शुभ्र पांढरे आसन. आता हे सगळे देव जे आहेत ते तुमच्या देवाऱ्यामध्ये असतीलच असं नाही आहे. तर तुम्ही बघा तुम्हाला सहा नैवेद्य जे आहे ते ते तुम्हाला बनवायचे आहे. म्हणजे बघा एक छोटीशी पोळी करून आपण त्याला चाणकं म्हणतो, त्याच्यावर तुम्हाला वरण भात तूप, त्यानंतर घेवड्याची भाजी आणि गोड पदार्थ या गोष्टी तुम्हाला ठेवून हे नैवेद्य जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. नाही काही तर ॲटलिस्ट दोन नैवेद्य करा, एक तुमच्या देवारासमोर आणि एक तुम्हाला गाईला द्यायचा आहे. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान असतं, तर त्यामुळे एकट्या गाईला तुम्ही हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे तुम्हाला बघा तेहतीस कोटी देवांना नैवेद्य जो आहे तो अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. आणि बघा नैवेद्यामध्ये तुम्ही घरी जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण कराल तर त्यावेळेस तुम्ही एखादं फळ, विडा आणि दक्षिणा म्हणून अकरा रुपये तुम्ही ठेवू शकता. तर बघा यासोबतच तुम्हाला उद्या देवाला तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल त्याला तुम्ही अर्पण केलं फोटोला, किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल त्यांनासुद्धा तुम्ही उद्या पिवळी फुलं म्हणजे म्हणजे बघा त्यामध्ये तुम्ही केवड्या सॉरी चाफ्याचा फुल, पिवळं चाफ्याचं फुल तुम्ही अर्पण करू शकता, पारिजातकाची तुम्ही फुलं अर्पण करू शकता. यानंतर तुळशी अर्पण करायची आहे, केवडा, गुलाब हे तुम्ही फुल म्हणून अर्पण करू शकता. तर बघा जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्या तुम्हाला केंद्रामध्ये जमलं केंद्रामध्ये जा किंवा तुमच्या देवारामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला छान तो स्वच्छ पुसून त्याला तुम्हाला फुलांची माळ घालायची आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षता वगैरे हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. आणि तुम्हाला बघा तुळशी, पारिजात, बकुळ, केवडा, गुलाब यापैकी जम तुम्हाला जमेल ती गोष्ट जी आहे ती तुम्ही अर्पण करा. सगळ्याच गोष्टी अर्पण केल्या तरीही चालेल. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, दुःख असतील तर त्या तुम्हाला संपवण्यासाठी उद्या अगदी एक चांगली संधी आहे. तर त्यामुळे तुम्ही बघा न चुकता न विसरता तुम्ही उद्याच्या दिवशी हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही अर्पण करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.